कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा सातवा अध्याय आणि वचन सात मध्ये आम्ही असे वाचतो, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. प्रभू येशू ख्रिस्त बोलत आहे, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. दरवाजा ठोठावणे म्हणजे ही एक संधी दर्शवित आहे. मनुष्य अशा संधीच्या शोधात आहे की ज्याद्वारे त्याला सर्वाधिक फायदा मिळू शकेल. मनुष्याचं सर्वात मोठं नुकसान त्याच्या पापामुळेच होते, कारण पापाचा दंड देवाने नरक ठरविला आहे. परंतु मनुष्यासाठी सर्वात मोठा फायदा म्हणजे त्याच्या पापांची क्षमा आहे, कारण पापांची क्षमा मिळाल्यानंतर मनुष्य देवाच्या उपस्थितीत स्वर्गराज्यात प्रवेश करीतो. तुम्ही ठोठावलेला प्रत्येक दरवाजा तुमच्यासाठी उघडला जाईल. येथे दोन प्रकारचे दरवाजे आहेत, एक विश्वासाचा दरवाजा आणि दुसरा अविश्वासाचा दरवाजा. आणि तुम्हाला या दरवाजांची निवड करायची आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने तुम्ही विश्वासाचा दरवाजा ठोठावता आणि तुमचे तारण होते. परंतु प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास न ठेवल्याने तुम्ही अविश्वासाचा दरवाजा ठोठावता आणि नरकामध्ये आपले स्थान निश्चित करीता. आज तुम्ही विचार करा की तुम्हाला कोणता दरवाजा ठोठावायचा आहे, जेणेकरून तुमच्यासाठी उघडले जाईल. तुम्हाला योग्य निवड करण्यासाठी ते तुमची सहाय्य करो आणि आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया.